हे भगवान दत्तात्रेय यांची जन्मकथा ऐकण्यासारखी आहे. एक महर्षी होते, अत्री महर्षी त्यांचे नाव होतं आणि त्यांच्या पत्नी होत्या अनुसया माता. दोघांना मूलबाळ नव्हतं, दोघी दुःखी असायचे. मग त्यांनी भक्ती आरंभ केली. भगवान विष्णू, शंकर महाराज आणि ब्रह्मदेव यांनी ठरवलं यांना पुत्रप्राप्ती करायची, पण यांची एक कठोर परीक्षा घ्यायची. मग तिघांनी वेषांतर केलं, आपलं रूप बदललं, साधूचे वेश धारण केलं. ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजे शिवजी तिघ देव आले साधू बनून अनुसया माताच्या दाराशी. तेव्हा महर्षी अत्री बाहेर गेले होते. मग त्यांनी भिक्षा मागितली, भिक्षा द्या म्हणे आम्हाला, पण आमची अट पूर्ण कराल तरच आम्ही तुमची भिक्षा घेऊ, आमची अट पूर्ण करायला पाहिजे. त्यांनी सांगितलं. ब्रह्मा, विष्णू, महेश साधूच्या रूपात होते माता अनुसया यांना. माता अनुसया यांनी वचन दिलं, ठीक आहे म्हणे, तुम्ही जसं सांगणार तसं मी करू आणि तुम्हाला भिक्षा देऊ. मग तिघांनी सांगितलं, तुम्ही पूर्ण कपडे काढून आम्हाला भिक्षा द्यायला पाहिजे, म्हणजे एक प्रकारे नग्न अवस्थेमध्ये कपडे काढून भिक्षा द्यायला पाहिजे. माता अनुसया विचारात पडल्या. त्यासुद्धा तपस्वी होत्या, ते साधू खूप भक्ती करायच्या. ओळखलं त्यांनी, हे साधारण साधू नाही आहेत, तर हे ब्रह्मा, विष्णू, महेश साक्षात परमेश्वर तिघे आपल्या दाराशी आले आहेत. ते म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला तुमची अट पूर्ण करू. आणि मग त्यांनी आपल्या भक्तीच्या सामर्थ्याने तिघांचे रूपांतर छोट्या छोट्या लहान लहान बाळांमध्ये केलं. 1-1.5 वर्षाचे बालक छोटे छोटे, त्यांना काही समजत नव्हतं. आणि मग त्यांचे बालकरूप झाल्यानंतर कपडे काढून त्यांना त्यांनी भिक्षा वाढली, दीक्षा दिली. इकडे माता पार्वती, सरस्वती माता, लक्ष्मी माता चिंतातूर झाल्या. बराच वेळ झाले, आपले परमेश्वर काही अजून आले नाही. मग तिघेही माता अनुसया यांच्याकडे गेल्या, त्यांच्याकडे याचना केली की यांच्या आपल्या देवांमध्ये रूपांतर करा. छोटे छोटे बालक होते, कोणाला ओळखू यायचे नाही, कोण बालक कोणाच्या हे, यांच्या मूळ देवांमध्ये रूपांतर करा माता अनुसया. माता अनुसया यांनी त्यानुसार केलं आणि मग तिघांच्या अंश एकत्र येऊन भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. तिघांच्या अंश, विष्णू, शिव महाराज आणि आपले ब्रह्मदेव, या तिघांच्या अंश म्हणजे दत्तात्रेय प्रभू किंवा दत्त जन्म. तर ही आहे दत्त जन्माची अद्भुत कहाणी. माता अनुसया यांची वचनबद्धता आणि त्यांची तपश्चर्या किती भयानक तपश्चर्या, देवांना सुद्धा त्यांनी बालक करून दिलं. अशी तपश्चर्या पाहिजे, अशी परमेश्वराची सेवा केली पाहिजे. हे तीन मुखी दत्त आहेत, त्यांना गाय आणि कुत्रे किंवा प्राणी आवडतात. मानभाव पंथामध्ये एक मुखी दत्तांची पूजा करतात, तर इतर धर्मामध्ये तीन मुखी दत्ताची पूजा करतात. तीन मुखी दत्त म्हणजे तिघांच्या अंश, मी सांगितलं तिघांच्या अंश. उद्या दत्त जयंतीच्या दिवशी मी तुम्हाला दोघी मानभाव पंथाची दत्त जयंती, एक मुखी दत्त, सर्व दत्त जयंती दाखवणारे. उद्याचे व्हिडिओ मिस करू नका. फार सुंदर माहिती, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की दत्त महाराजचा जन्म नेमका झाला कसा. एकदम सोप्या भाषेत तुम्हाला मी माहिती सांगितली आहे. दत्त महाराज की जय. जास्तीत जास्त तुम्हाला जर कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपले दत्त महाराजांचा जन्म कसा झाला हे सर्वांना समजायला पाहिजे, हीच तुमची माझी सर्वांची अपेक्षा. करा शेअर.